ओ, कुठं निघालाय?
अगं, तुझ्या मैत्रिणीचा वाढदिवस नाही का? त्याच वाढदिवसाला निघालोय.
आता निघालायस तर गिफ्ट म्हणून तिला माझ्या कपाटात एक ड्रेस ठेवलाय, तो घेऊन जावा.
अगं, ड्रेस कशाला, तिला आवडत नाही. म्हणजे आवडत नसेल ग, त्यासाठी मी बांगड्या आणल्या त्या.
काय?
स्वस्तातल्या त्या, देऊ का नको?
आता आणलायसाच तर घेऊन जावा.
बर बर, चालतंय.
थांबा, एकटं जाऊ नका, ह्याला घेऊन जावा.
अगं, ते नको म्हणते.
हो, मी कुठं नको म्हटली?
बर, चल मग. हे बघ, तुझ्या वाढदिवसाला गिफ्ट म्हणून तुला बांगड्या आणल्या त्या.
एवढ्याच प्रेमानं आणले सर, घाल ना तुझ्या हाताने.
दिल्या का बांगड्या?
अरे, दिल्या की.
पप्पा एवढे नाराज का झाल्यात रे?
अगं, तिनं पप्पासनी त्यांच्या हाताने बांगड्या घालायला लावल्या.
अरे, मग पप्पासनी तर खुश व्हायला पाहिजे होतं, नाराज कस काय झालं?
काय माहित, पण येताना सारखं म्हणत होतं बघ, ड्रेस न्यायला पाहिजे होता.